नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण murud रेल्वे स्टेशन येथे हरंगुळ पुणे एक्सप्रेसने प्रवास करत आहोत. हे मुरुडचं रेल्वे स्टेशन. या ठिकाणी प्रवाशांना ज्या अडचणी येत आहेत त्या आपण आता पाहणार आहोत. हे आपण समोर पाहू शकता, प्रवासी कशा प्रकारे या प्रवासामध्ये चढ उतर करत आहेत. त्यांना चढण्यासाठी उतरण्यासाठी या ठिकाणी रेल्वेने कसल्या प्रकारची व्यवस्था केलेली नाही. मुरुडचा प्लॅटफॉर्म क्रमांक 1 हा लहान आहे, त्यामुळे येथे चढण्यासाठी खूप मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. या ठिकाणी प्लॅटफॉर्म वाढवण्याची गरज आहे आणि प्रवाशांसाठी येथे चढ उतर करण्यासाठी कसल्याही प्रकारचं साधन नाही. चढताना वृद्ध मंडळी, लहान मुलं मंडळी, महिला यांना या ठिकाणी चढणं खूप अवघड आहे. एखादा व्यक्ती या ठिकाणाहून जर खाली पडला तर या खडीमध्ये त्याला खूप मोठी इजा होऊ शकते. आपण ही पाहू शकता, लहान मुलं, ही बाई या कशा चढतील या ठिकाणी. प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी प्लॅटफॉर्म वाढवण्याची आणि उंच करण्याची गरज आहे. त्यामुळे प्रवाशांना या ठिकाणी चढ उतर करणं सोयीचं होणार आहे. murud येथे आता सर्व रेल्वे गाड्यांचा थांबा ठेवण्यात आलेला आहे. एक दोन गाड्या सोडल्या तर सर्वच रेल्वे गाड्या या murud रेल्वे स्टेशन येथे थांबत आहेत. पण प्रवाशांसाठी म्हणावी तशी सुविधा अजूनही रेल्वे प्रशासनानं केलेली नाही. या ठिकाणी मुरुम बुरून ही जागा समतल तर किमान करायला पाहिजे होती. हरंगुळ रेल्वे स्टेशन येथे आपण ज्या प्रकारे जागा समतल केली त्याप्रमाणे तर करा, किमान प्लॅटफॉर्म होईल तेव्हा होईल, पण सद्यस्थितीला प्रवाशांसाठी ही जीवघेणी खेळी खूप अवघड ठरणार आहे. या ठिकाणी प्रवासी जर खाली पडला तर या खडीमध्ये खूप त्याला मोठ्या प्रमाणात लागणार आहे. रेल्वे प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि असं चलतीवर या रेल्वेमध्ये चढणं खूप जीवाला बेतण्याची गोष्ट आहे. प्रवाशांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि रेल्वे प्रशासनानं लवकरात लवकर murud रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म लांब करून, उंच करून या ठिकाणी प्रवाशांसाठी सुविधा देण्याचा प्रयत्न करावा. murud हे Latur जिल्ह्यातील खूप महत्त्वाचं एक रेल्वे स्टेशन झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी क्रॉसिंगची व्यवस्था करण्यात यायला पाहिजे आणि प्रवाशांसाठी सुविधा वाढवणं ही खूप मोठी गरज आहे. प्रवाशांसाठी सोयी नसतील तर आपण गाड्या थांबवून काही उपयोग होणार नाही. यासाठी रेल्वे प्रशासनानं या गोष्टीकडे लक्ष करावं आणि प्रवाशांची ही जीवघेणी खेळी बंद करावी आणि प्लॅटफॉर्मसाठी काहीतरी लवकरात लवकर उपाययोजना करून आपण प्रवाशांची ही गैरसोय लवकरात लवकर कमी करावी. आपणास याबद्दल काय वाटतं जरूर कमेंट करून कळवा. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून आपण प्रशासनाला माहिती द्या. धन्यवाद.